Trupti Desai आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. तृप्तीताई, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. धनंजय मुंडे हे उद्या राजीनामा देणार आहेत असं करुणा मुंडे यांची पोस्ट आहे. आपली प्रतिक्रिया?
खरं तर ती मग खूप आनंदाची बाब असेल. करुणा मुंडेंनी जर अशा पद्धतीची पोस्ट लिहिलेली आहे तर आपण जर काल बघितलं तर दोषारोप पत्रामध्ये धनंजय मुंडेंचे जे उजवे हात आहेत वाल्मिक कराड, त्याला जे आहे ते मुख्य सूत्रधार म्हणून जे आहे ते CIDने दोषारोप पत्रामध्ये सांगितलेलं आहे. तो खुनामध्ये, हत्येच्या याच्यामध्ये आणि खंडणीच्या आरोपामध्ये जो आहे तो मुख्य आरोपी म्हणून ठरलेला आहे. आणि त्यांना सगळा आशीर्वाद जो होता तो एका राजकीय व्यक्तीचा होता, जो धनंजय मुंडेंचा होता. आणि म्हणूनच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी गेले 2 महिने जे आहे ते राज्यभरात होत होती. आणि आता तो आरोप सिद्ध झाल्यानंतर किंवा दोषारोप पत्रामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर खरं तर राज्य सरकारने त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. उद्या तो राजीनामा होईल का नाही मला माहित नाही, परंतु करुणा मुंडे यांनी जी पोस्ट लिहिलेली आहे त्यानुसार जर राजीनामा झाला तर निश्चितच ती आनंदाची गोष्ट असेल, कारण याच्या आधीच नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा देणं गरजेचं होतं. पण धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं हे आता राज्य सरकारच्या जी आहे ती जबाबदारी आहे आणि तो होणं गरजेचं आहे. आणि तो जर उद्या होणार असेल तर निश्चितच मला वाटतंय की संतोष देशमुखांचं जे हत्या प्रकरण आहे बीडमध्ये, ह्या ज्या टोळीने जो काही माज आलेला होता किंवा जो काही गोंधळ घातलेला होता, हे सगळं जर याचा माज मोडायचा असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा होणं गरजेचं आहे. आणि तो जर उद्या होत असेल तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतंय की सगळे ज्यांनी ज्यांनी आंदोलनं केली त्या लढ्याला यश आलं असं म्हणता येईल.
अगदी तृप्तीताई, आपण देखील ह्या सगळ्या मुद्द्यासंदर्भात आवाज उठवलेला होता, वेळोवेळी तुम्ही प्रश्न उपस्थित केलेले होते. धनंजय मुंडे यांचा देखील आपण राजीनामा मागितलेला होता. सरकारला उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हणावं आता?
होय, म्हणजे एवढा लोकांचा रेटा होता, एवढे सगळे पुरावे पुढे येत होते, CCTV पुढे येत होते, CDR आपण बघितलं तर पुढे येत होते. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचा हा जवळचा संबंध आहे याचे पुरावे तर मला वाटतं की सादर करायची गरज नाही, सगळे व्हिडिओ सगळ्यांकडे होते. आणि एवढा असताना सुद्धा धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे. त्यामुळे जर आता राजीनामा उद्या परवा किंवा या आठवड्यात झाला तर निश्चितच सरकारला हे उशिरा सुचलेलं शहाणपणे असंच म्हणता होईल, म्हणायला लागेल. कारण याच्या आधी जर राजीनामा घेतला असता तर निश्चितच लोकांबरोबर आणि न्यायाबरोबर सरकार आहे असं म्हटलं गेलं असतं. परंतु आता जेव्हा दोषारोप पत्रामध्ये हे सिद्ध झाले त्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा होतोय. पण मला वाटतं की उशिरा का होईना परंतु तो राजीनामा होणं फार महत्वाचं आहे. अजितदादांसारखे नेते जे रोखठोक नेते म्हणून ओळखले जातात त्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता अशी सगळ्यांची इच्छा होती, परंतु Ajit Pawar आंनी सुद्धा धनंजय मुंडेंना पाठीशी घातलेलं होतं.
अगदी तृप्तीताई, 9 डिसेंबरला धनंजय देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर सातत्यानं धनंजय देशमुख असू दे किंवा मग इतर सगळ्या मुद्द्यांवरती सरकार कुठेतरी बॅकफूटवरती जाताना आपल्याला पाहायला मिळालं. आणि ज्यावेळी धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याचा विषय आलेला होता त्यावेळी देखील विरोधकांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता, तुम्ही देखील हा प्रश्न उपस्थित केलेला होता. मात्र धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला एवढा वेळ का लागलाय? दोषारोप पत्रामध्ये नाव आल्यानंतर आता ह्या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत. याआधी आपण सातत्यानं म्हणत होतात की धनंजय मुंडे ह्या सगळ्या मागे असतील किंवा मग या सगळ्या हत्या प्रकरणामध्ये त्यांचा हात नसेल, मात्र जो वाल्मिक कराड हा माणूस आहे हा धनंजय मुंडे यांचा जवळचा आहे. ज्यावेळी काल पोलिसांनी दोषारोप पत्र समोर आणले आणि त्यामध्ये वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे, हे झाल्यानंतर मग आता ह्या घडामोडी घडू लागलेल्या आहेत.
पण या घडामोडी आपण मगाशी म्हटलं तसं फार उशिरा घडतायत. आपण बघितलं तर वाल्मिक कराडला तर आरोपीच केलेलं नव्हतं. संतोष देशमुखांचं जे हत्या प्रकरण होतं त्यात तो आरोपीच नव्हता. जेव्हा जन आक्रोश झाला, लोक रस्त्यावर उतरले, जनतेचा रेटा आला, काही पुरावे समोर आले, त्यानंतर त्याला त्याच्यामध्ये आरोपी करून घेतलं.
अगदी
आणि आता धनंजय मुंडेंचा संबंध हा वाल्मिक कराडशी थेट असल्यामुळे धनंजय मुंडेंचं पूर्ण काम.
अगदी त्यामुळे साहजिकच आहे धनंजय मुंडे यांच्या अडचणी सातत्याने वाढू लागलेल्या आहेत. धन्यवाद तृप्तीताई आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.